प्लास्टिक फुलांवर बंदीची मागणी. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आझाद मैदानावर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला दिला ठाम पाठिंबा. मुंबई आझाद मैदान Akole nine न्यूज प्रतिनिधी सुनील चासकर. प्लास्टिक व कृत्रिम फुलांच्या वापरामुळे नैसर्गिक फुलांचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून या पार्श्वभूमीवर आज मुंबईतील आझाद मैदानावर फुल उत्पादक शेतकरी व व्यापारी मोठ्या संख्येने एकत्र येत जोरदार आंदोलनास उतरले. या आंदोलनाला अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मी नेहमी पुढे आहे. आज शेतकऱ्यांचा फुलांचा मुद्दा मी विधान भवनात मांडला असून प्लास्टिक फुलांवर बंदी घालण्याची मागणी शासनाकडे जोरकसपणे मांडणार आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी पुढाकार घेईन. यावेळी नैसर्गिक फुलं समृद्धीची खूण, कृत्रिम फुलं संकटाची धून या घोषणा दिल्या जात होत्या. फुल उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांनी अनेक वर्षाच्या कष्टाने उभे केलेले व्यवसाय प्लास्टिक फुलांमुळे धोक्यात आले आहेत. या संदर्भात सरकारने तातडीने निर्णय घेऊन कृत्रिम फुलांवर बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे. ठळक मुद्दे. आझाद मैदानावर हजारो शेतकऱ्यांचा जोरदार जमाव. आमदार किरण लहामटे यांची ठाम भूमिका. फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी विधान भवनात आवाज. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस. स्थळ आझाद मैदान, मुंबई.
नमस्कार, सध्या मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आझाद मैदानावरती आहे. या ठिकाणी जे काही आंदोलन चालू आहे, प्लॅस्टिकच्या फुलांवरती बंदी यावी यासाठी शेतकरी बांधव, व्यापारी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहे. या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे देखील या ठिकाणी आलेले आलेले आहे. आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आमदार साहेब विधान भवनामध्ये हा मुद्दा घेणार आहे. शेतकऱ्यांना जे काही शेतात पिकवलेले फुलं आहे ते फुलं परमनंट विक्रीसाठी उपलब्ध व्हावे, प्लास्टिक फुलांवरती बंदी यावी आणि शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये विक्रीसाठी आणलेल्या फुलांच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांसाठी पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आमदार साहेब मार्केट कमिटीमध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे.
शरद सेठ कदम, थोडं आपलं मनोगत व्यक्त करा. गुलटेकडी मार्केट पुणे यार्डाचे सुप्रसिद्ध गुलाबाचे आणि
यांची भेट घेतलेली आहे. नेमका काय विषय आणि कशा पद्धतीने निरसन सरकारकडनं करण्यात येते?
मयुरेश, थोडा मागे.
शेतकऱ्यांची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये कृत्रिम जी फुलं आहेत त्यांच्यावरती बंदी घातली पाहिजे.
हॅलो.
मग जे मोठमोठे इव्हेंट होत आहे, लग्न समारंभ होत आहे, शासकीय कार्यालय आहे, तर तिथं जे कृत्रिम फुलं वापरली जात आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं जे फल फुलं उत्पादन शेतकरी आहेत किंवा व्यापारी आहेत तर यांच्यावरती गंडांतर येतं आहे. त्यामुळं त्यांचा माल पडून राहतो आहे आणि फुलं असो, सभागृहामध्ये पण एकमतानं सगळ्यांनी निवेदनावरती सह्या करून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि रोजगार हमी आणि फलफुल उत्पादन मंत्री जे आहेत त्यांना निवेदन देण्यात आलं आणि त्यांनी पण सभागृहामध्ये लगेच निर्णय घेतला की आपण जे कृत्रिम फुलं आहेत त्यांच्यावरती महाराष्ट्रामध्ये बंदी घालतो. आणि आज मंत्री महोदय स्वतः येऊन इथं शेतकऱ्यांना चर्चा करणार आहेत आणि इथं जे काही शेतकऱ्यांसाठी तो निर्णय घेतला आहे तो शेतकऱ्यांसमोर मांडला.
कृत्रिम फुलांना आपला देखील विरोध असणारच आहे, कारण की तुम्ही जसं म्हटलं की शेतकऱ्यांचं फुलांमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
शंभर टक्के शेतकऱ्यांच्या पाठिंबा देण्यासाठीच मी इथं आलो आहे आणि कृत्रिम जी फुलं आहेत त्याला माझा विरोध आहे आणि विशेष करून शेतकरी सुखी तर महाराष्ट्र सुखी हे सगळ्यांचं धोरण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीमागे आलो.
नमस्कार, Akole nine न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे साधारण सव्वा सात वाजलेले आहे. आपण सध्या सी एस टी जवळ आझाद मैदानात उभा आहोत. हे शेतकरी बांधव या ठिकाणी आले आहे. कशासाठी आलेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी या आझाद मैदानाकडे सगळ्यांची आगेकूच चालू आहे. आम्ही प्लॅस्टिक फुल प्लॅस्टिक संदर्भात प्लॅस्टिकची फुलं बंद व्हावात याच ठिकाणी, त्याच्यामुळे आम्ही हा बंद पुकारलेला आहे आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो की प्लॅस्टिकवर बंदी आणा म्हणून अख्खे सर्व शेतकरी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी आज या ठिकाणी येऊ राहिलेले आहेत.
खरं तर अजून सूर्य उगवला नाही. शेतकरी बांधव शेतकऱ्याच्या लढ लढ्यासाठी रात्रीपासून या ठिकाणी मुक्कामी आहे. काही शेतकरी इथं पोहोचले आहेत, काही शेतकरी येत आहेत. आपण हे शेतकरी बांधव आहे यांच्याकडून जाणून घेऊया कशासाठी आले, त्यांना काय हवंय.
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना माझा एक नम्र विनंती की आज हे प्लास्टिक फुलबंदी हे झालीच पाहिजे आणि ह्यांचा लढा उचलण्यासाठी आपले कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. ते शंभर टक्के तुम्हाला प्लास्टिक मुक्ती हे करून दाखवणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर ही प्लॅस्टिक बंदी जी आहे ती शेतकऱ्याच्या ज- उठवणं गरजेची. जे प्लॅस्टिकचे फुलं बाजारात आले ते शंभर टक्के ते हटवले पाहिजे. शेतकऱ्यांनी शेतात पिकवलेले फुलं हेच प्रत्येकाने वापरले पाहिजे. शेतकरी जगला तरच सगळे काही जगणार आहे. धन्यवाद.